ते हे खरंच लोकांना पाहिजे, कुठली परीक्षा काय ते हे लोकांना
QR code पण टाकले प्रत्येक गोष्टीचे.
खरंच.
6 डिसेंबर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्धारकर्त्याला या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी, त्यांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी राज्य आणि देशभरातील लाखो अनुयायी या ठिकाणी चैत्यभूमी दादर या ठिकाणी दाखल झालेले आहेत. राजकीय नेते, सामाजिक नेते, शासकीय प्रशासकीय कर्तव्यदक्ष अधिकारी देखील आपल्यासोबत या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि या ठिकाणी महामानवाला अभिवादन करतायत. नेमक्या त्यांच्या भावना आज काय आहेत? समीर वानखेडे सर आपल्यासोबत आहेत. सर, न चुकता दरवर्षी आपण या ठिकाणी येता, बाबासाहेबांना अभिवादन करता, काय मनामध्ये एकूणच भावना असतात?
सर्वप्रथम आजच्या दिवशी सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांना खूप खूप अभिवादन. फक्त दोन गोष्टी सांगायच्या आपल्याला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या सांगितलेलं आम्हाला, जर तुम्हाला दुःखापासून सुटका पाहिजे तर फक्त आणि फक्त तुम्हाला लढायला पाहिजे, आणि ते तुम्ही कसं लढणार, ते फक्त आणि फक्त जर तुम्ही शिक्षण घेतलं तेव्हा तुम्ही लढणार. तर शिक्षण करायचं, समाजाने संघटित व्हायचं, शिक्षण घ्यायचं आणि त्यानंतर लढायचं. दुसरं म्हटल्यावर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्रिशरण पंचशील यांचं आकलन केलेलं आहे. तर त्यामध्ये आपल्या राष्ट्रासमोर जे सर्वात मोठा इश्यू आहे, ड्रग्सचा इश्यू, नशामुक्तीचा इश्यू, तर त्यामध्ये पंचशीलमध्ये आहे पमाडथाना वेरमणी सिक्खापदम समिती आम्ही सूरा मेर म्हणजे पमाडथाना वेरमणी सिक्खापदम समिती आम्ही. यामध्ये असं सांगितलेलं आहे, याचा अर्थ असा आहे की मी कधी नशा नाही करणार, नशामुक्त राहणार. तर याचा आपल्याला प्रसार करायचा आणि प्रचार करायचा.
सर, संविधान आणि लोकशाही इतकी सामर्थ्यवान आहे जगामध्ये, संपूर्ण देशामध्ये, जगामध्ये. बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की संविधान हे जगात सर्वश्रेष्ठ संविधान असलं तरी चालवणारे, राबवणारे हात जर लायक नसतील तर संविधान हे चांगलं ठरणार नाही. कसं बघता याच्याकडे? आज संविधान आणि लोकशाहीची व्याख्या बदलते का? कसं बघता आपण प्रशासकीय अधिकारी?
हे बघा, आपल्यासाठी फक्त आणि फक्त संविधान किंवा कॉन्स्टिट्यूशन हे परम असतो आणि सर्वांचं हे राष्ट्रधर्म आहे. तर त्या अनुषंगाने जे लिहिलेलं आहे, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी आम्हाला दिलेलं संविधान, त्याचा प्रॉपर प्रचार पण करायचा आणि त्याला प्रॉपर फॉलो करायचा आपल्याला.
धन्यवाद. आपल्यासोबत समीर वानखेडे सर होते आणि त्यांनी एकूणच बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करताना मौलिक विचार देखील या ठिकाणी मांडलेले आहेत. Dhammasheel Sawant, news bureau, Mumbai, Maharashtra.